त्यांनी थोडं आरेरावीच्या भाषेमध्ये, गलिच्छ भाषेमध्ये माझ्याशी वर्तणूक केली. मी त्याला इग्नोर करण्याचा प्रयत्न केला. आमदार महोदय म्हणलं, साहेब मी तुमचाच आहे असं बोलून मी थोडंसं खांद्याला असा हात लावून मी त्यांना तिथनं निघायचा प्रयत्न केला. परंतु तू कोण, तू काय इथं, तुझं काय काम आहे इथं, तू कोण आहेस, अधिकारी आहेस का, शासकीय अधिकारी का?
जितेंद्रजी, ससूनमध्ये सकाळी एक घटना तुमच्याबरोबर घडलेली आहे, नेमका काय प्रकार घडला?
काय ज्या प्रोटोकॉलप्रमाणे शासकीय यंत्रणेचा कारभार आहे तो त्या पद्धतीने काम चालू होतं त्यांचं. मी आपला एक पदाधिकारी म्हणून, एक रुग्णसेवक म्हणून मी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. या सहभागामध्ये मी वारंवार सगळ्या गोष्टीमध्ये समोर होतो, करत होतो. त्यांचा कुठे इगो हार्ट झाला याची काहीच कल्पना नाही मला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बोलून दाखवून मारहाण केली. याचा अर्थ ते कुठेतरी दुखवले गेले असावेत या दृष्टिकोनातून त्यांचे वक्तव्य होतं किंवा बोलणं होतं किंवा मारणं होतं. असं माझ्याबरोबर नाही, त्यांनी आदर ज्या यंत्रणेला आपण एका मोठ्या विशिष्ट पदावरती बघतो, जसे पोलीस यंत्रणा आहे, त्या पोलिसांवरती पण मारहाण करणं हे कितपत योग्य आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे दादा.
तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी मारहाण केली किंवा मारलं, नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं? तुमचं काही बोलणं झालं किंवा ते तुम्हाला काही बोललेत का?
ज्यावेळेस मारहाण झाली म्हणजे त्यांनी थोडं आरेरावीच्या भाषेमध्ये, गलिच्छ भाषेमध्ये माझ्याशी वर्तणूक केली. मी त्याला इग्नोर करण्याचा प्रयत्न केला. आमदार महोदय म्हणलं, साहेब मी तुमचाच आहे असं बोलून मी थोडंसं खांद्याला असा हात लावून मी त्यांना तिथनं निघायचा प्रयत्न केला. परंतु तू कोण, तू काय इथं, तुझं काय काम आहे इथं, तू कोण आहेस, अधिकारी आहेस का, शासकीय अधिकारी का? परंतु साहेब सांगायला अत्यंत खंत वाटते की गेले 6 दिवस कुठल्याही शासकीयच्या यंत्रणेचं हे आमदार जे बोलले ते कुणीही आदले नाही तिथे. आम्ही आमच्या परीने शासनाच्या ससून रुग्णालयाला जी काय मदत करायची, जी काय सहकार्य करायची, त्या भावनेने आम्ही इथे एकही कुठल्याही मानधनाच्या विरहित आम्ही तिथं उभे होतो. आणि हे आम्ही कार्य करत असताना अशा पद्धतीची आमदार महोदय जे एक पदा लोकप्रतिनिधी आमच्यावरती जर हे करत असेल तर ते कितपत योग्य आहे हे निष्पन्न होतं यातून.
त्यांचं असं म्हणणं होतं की ती जी कोनशिला आहे आणि स्थानिक आमदार असल्यामुळे त्यांचं त्यात नाव नाहीये आणि मग त्याला तुम्ही जबाबदार आहात का, म्हणून तसं काही घडलंय का, किंवा त्यावरती काय तुम्ही सांगा?
कोनशिला किंवा ससून रुग्णालयाचं चहा पाण्याचा कार्यक्रम या गोष्टीचा आमचा काही संबंध नाही. आम्ही एक सोशल वर्कर आहोत. आमचं वैद्यकीय मदत कक्ष म्हणून आमचा कक्ष आहे. त्या कक्षाच्या माध्यमातून येणारी लोकसंख्या जी आहे किंवा एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन आहे, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जर त्या ठिकाणी येतात, 4 मंत्री येत आहेत, 4 आमदार खासदार येत आहेत, तर त्यांचा पाहुणचार जागेवरती व्हावा या दृष्टिकोनातून हा केलेला आम्ही प्रयत्न होता. आमचा याच्यामध्ये शासकीय यंत्रणेमध्ये कुठलाही हस्तक्षेप किंवा आम्ही त्यामध्ये कुठेही या गोष्टीमध्ये नाहीत.
मग आता काय तुमची मागणी आहे? तुम्ही आता इथं बंड गार्डन पोलीस स्टेशनला आलेला आहात, काय तुमची तक्रार आहे, काय मागणी करणार आहात?
असं एखादं आमदार कुणाचे नाराज होऊन जर तिसऱ्या चौथ्यावरती जर ह्याचा ब्लेम काढत असेल तर तो कितपत योग्य आहे हे नक्कीच उपमुख्यमंत्री साहेबांनी याचं पाहणी करावी, याची गोष्टीची शहानिशा करावी. एखादा आमदार मिळतोय म्हणून आपलं चालतंय यापेक्षा तर बेस्ट आहे की आपण लोकांसाठी काय करू शकतो, काय देऊ शकतो याच्यावरती त्यांनी लक्ष घालून कारवाई करावी.
तुमच्या हातात ही तक्रार आहे, त्यात काय म्हटलेलं आहे जरा दाखवताल वाचून किंवा काय मागणी केली?
ह्याच्यामध्ये बेसिक आपण दिलेलं आहे, आमदार सुनीलजी कांबळे सर ससून रुग्णालयात कार्यान्वयन वर्तणूकबाबत गुन्हा दाखल करण्याबाबत त्यांनी जी सर्वसामान्यावरती गुन्हा दाखल केला आहे त्या संदर्भातच.
म्हणजे तुम्हाला जी मारहाण झाली त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
व्हायला पाहिजे ना. तुम्ही जर आपल्या दोघांची मारामारी झाली तर तुम्ही गुन्हा दाखल करता, आमदारांवरती का करत नाहीत? आमदार असा पार्ट आहे. मी आज प्रत्येक आमदार महोदयांच्या इथे जातो किंवा त्यांच्या मेडिकलच्या विषयातली कामं करतो मी, पण अशा वर्तणुकीमध्ये योग्य नाही साहेब.
तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी तुम्ही बोललायत का आणि त्यांचं काय म्हणणं आलंय किंवा त्यांनी काय सांगितलंय तुम्हाला?
बघा, वरिष्ठांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे की तुझ्यावर जर एखादा अन्याय होतोय तर त्या अन्यायाला तू तुझ्या पद्धतीने सामोरे जा. माझ्यावर झालेला अन्याय ते मी माझ्या पद्धतीने करतोय. त्याचं कारण असं आहे की आज माझ्यासोबत झालंय असं किती जणांसोबत खाली होईल याची शाश्वती नाही. त्यामुळे उद्या जर या व्यक्तीमुळं जर उद्या मला जर काही झालं तर याला जबाबदार तीच व्यक्ती असेल. आता
जर आमच्या
पक्षाने तुम्हाला सांगितलंय, पक्ष तुम्हाला साथ देणार आहे याच्यामध्ये किंवा तुमच्याबरोबर कुठे थांबणार आहे, काय म्हटलं पक्षाने, भूमिका काय घेतली?
पक्ष हा न्यायालयाच्या
अजित दादांशी तुम्ही बोललात का? दादा काय म्हटलेत का तुम्हाला किंवा इतर ज्येष्ठ पदाधिकारी?
नाही, मी ज्या वरिष्ठांशी माझी चर्चा असते, जे माझे सिनियर आहेत मी त्यांच्याशी चर्चा केली आहे, दादांशी वगैरे चर्चा झालेली नाही. स्पष्ट सांगायला काही हरकत नाही. आज तुम्ही न्यूज बघताय, सगळ्या न्यूजमधनं माध्यमातून लोकांना सांगायची गरज नाही की काय झालंय, संबंधित सगळं क्लिअर दिसतंय. आणि या गोष्टीसाठी एकच मागणी आहे की संबंधित गोष्टीवरती गुन्हा दाखल व्हावा, कारवाई संबंधित गोष्टीवरती कारवाई व्हावी. आज पोलिसांवर हात उचलला गेला आहे, हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती जर अशा पद्धतीने जर घातक हल्ला होत असेल किंवा शिवीगाळीचा प्रकार होत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.